मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
आणि स्वातंत्र्यदिनी पाटण तालुक्यातील कोयना धरण परिसर भूकंपाच्या सौम्य धक्क्यानं हादरलाय. या भूकंपाची तीव्रता रिश्टर स्केलवर दोन पूर्णांक नऊ इतकी नोंदली गेली आहे. भूकंपाचा केंद्रबिंदू धरणापासून एक्केचाळीस किलोमीटर अंतरावर होता. तसेच हा धक्का सौम्य असल्यानं तो जाणवला नाही. भूकंपामुळे कोयना धरणाला कोणताही धोका पोहोचला नसल्याची माहिती धरण व्यवस्थापनानं दिली आहे. कोयना धरण परिसरात शुक्रवारी दुपारी पावणे दोनच्या सुमारास दोन पूर्णांक नऊ रिश्टर स्केलचा भूकंप झाला. धरणापासून भूकंपाच्या केंद्रबिंदूचं अंतर चाळीस किलोमीटर अंतरावर होते. तसेच भूकंपाचा केंद्रबिंदू वारणा खोऱ्यात तानमाळा गावच्या पूर्वेला दहा किलोमीटरवर आणि चिपळूणच्या दक्षिणेला अकरा किलोमीटर अंतरावर होता. भूकंपाची खोली एक्केचाळीस किलोमीटरवर होती, त्यामुळे भूकंपाचा धक्का जाणवला नाही. पाटण तालुका हा भूकंप प्रवण मानला जातो. या तालुक्यातील कोयना धरण परिसरात सातत्यानं भूकंपाचे लहान मोठे धक्के जाणवतात. दोन हजार पंचवीस या नवीन वर्षात पाच जानेवारी रोजी दोन पूर्णांक चार रिश्टर स्केल तीव्रतेचा पहिला भूकंप झाला होता. सातत्यानं होणाऱ्या भूकंपाचा काय परिणाम होतो याचा अभ्यास करण्यासाठी कोयना धरणावर विशिष्ट स्वरूपाची यंत्रणा कार्यान्वित करण्यात येत आहे.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.